नमस्कार, मी हर्षा हरीश वाघमारे, नागपूर येथून. संकलन यादी क्रमांक 63, मनस्पर्शी साहित्य परिवार आयोजित समूह मार्गदर्शक श्री राजेश नागुलवार सर यांच्या वाढदिवसानिमित्त विशेष भव्य राज्यस्तरीय काव्यस्पर्धेसाठी मी आपली एक स्वलिखित कविता सादर करते आहे. कवितेचं शीर्षक आहे अस्तित्व. माझे असणे आणि नसणे, माझे असणे आणि नसणे दोन्ही सारखेच असते. कारण माझ्या असण्याची दखल घेणारे कोणीच नसते. कारण माझ्या असण्याची दखल घेणारे कोणीच नसते. किती सोपं आहे ना, किती सोपं आहे ना. मला कधी वासराची गाय म्हणतात, कधी दुधावरची साय म्हणतात, पण अस्तित्वाला माझ्या सन्मान देतात? कुणाकडूनच आपलेपण नसते, कुणाकडूनच आपलेपण नसते, मीच सगळे सांभाळायचे असते. कुणाकडूनच आपलेपण नसते, मीच सगळे सांभाळायचे असते. माझ्या सहनशक्तीचा अंत बघणे, माझ्या सहनशक्तीचा अंत बघणे हेच प्रत्यक्षात मात्र दिसत राहते, हेच प्रत्यक्षात मात्र दिसत राहते. माझ्या भावना पायदळी तुडवून, माझ्या भावना पायदळी तुडवून भावनांचा अपमान करणे फक्त, माझ्या भावना पायदळी तुडवून भावनांचा अपमान करणे फक्त एवढेच माझ्या नशिबी आलं आहे. रक्ताच्या नात्यानेच मला केलं आहे विरक्त, रक्ताच्या नात्यानेच मला केलं आहे विरक्त. कधी मुलगी, कधी बायको, सून, आई, सासू असा माझा प्रवास सुरू झाला. कधी मुलगी, कधी बायको, सून, आई, सासू असा माझा प्रवास सुरू झाला. कर्तव्य बजवताना सगळेच माझे, अहो कर्तव्य बजवताना सगळेच माझे, पण अस्तित्व, आदर नाही कधी दिला, नाही कधी दिला. दुसऱ्यांसाठी जगताना, दुसऱ्यांसाठी जगताना स्वतःला, दुसऱ्यांसाठी जगताना स्वतःला विसरून नेहमीच मी जगले. क्रोध, संताप, राग आला तरीही, क्रोध, संताप, राग आला तरीही मी मात्र मुकाट्याने गिळत राहिले, मी मात्र मुकाट्याने गिळत राहिले. कुटुंबावर जीव ओतला मी, कुटुंबावर जीव ओतला मी, तरीही तू आमच्यासाठी काय केलंस, तरीही तू आमच्यासाठी काय केलंस, हेच दूषित शब्द ऐकावयास मिळाले, हेच दूषित शब्द ऐकावयास मिळाले. वाटते कधी मी कुठे कमी पडले, वाटते कधी की मी कुठे कमी पडले.
माझे असणे आणि नसणे, माझे असणे आणि नसणे दोन्हीही सारखेच झाले आहे बघा आता. माझे असणे आणि नसणे दोन्हीही सारखेच झाले आहे बघा आता. कारण म्हातारपण आलं आहे, कारण म्हातारपण आलं आहे, तरीही अस्तित्व माझे दिसलेच नाही कथा, अस्तित्व माझे दिसलेच नाही कथा. मनावर ताबा ठेवून मी जगते आहे, मनावर ताबा ठेवून मी जगते आहे, सुखदुःखाची गाडी चालवते आहे. मनावर ताबा ठेवून मी जगते आहे, सुखदुःखाची गाडी चालवते आहे. जीवनाच्या शिदोरीत सतत, जीवनाच्या शिदोरीत सतत दुःखच कसे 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 झेलते आहे, दुःखच कसे कसे झेलते आहे. आदर सन्मान नसला तरीही, आदर सन्मान नसला तरीही चालला असता, फक्त चार शब्द प्रेमाचे. आदर सन्मान नसला तरीही चालला असता, फक्त चार शब्द प्रेमाचे बोलावे हीच आशा होती मला. फक्त चार शब्द प्रेमाचे बोलावे हीच आशा होती मला. आणि घरात स्थान मिळावे, आणि घरात स्थान मिळावे स्वतःच्या अस्तित्वाचे, स्वतःच्या अस्तित्वाचे, स्वतःच्या अस्तित्वाचे. धन्यवाद. माझी जर कविता तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब कराल. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.